नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री Eknath SHinde यांनी मराठा समाजाला आरक्षण देणार असल्याचा शब्दसुद्धा दिलेला आहे. शासन पातळीवर या संदर्भात काम सुरू आहे. हे एका बाजूला चित्र असताना अवसान गळालेल्या आणि आत्मविश्वास गमावलेल्या कॉंग्रेस पक्षानं महाराष्ट्रात जातीचं राजकारण करायला सुरुवात केली आहे. जातींमध्ये भांडणं लावून आपल्याला काही स्वार्थ साधता येतो का? कारण निवडणुकीच्या मैदानात हार समोर दिसत असल्यामुळं असला काही प्रकार करून लोकांच्यात संभ्रम निर्माण करण्याचा प्रकार कॉंग्रेसकडून सुरू आहे. कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी राज्यात मराठा आणि ओबीसी या वादाला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे किंवा हे पाप भारतीय जनता पक्षाचं आहे असं एक निराधार विधान केलं. त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत.
आपण पाहिलं असेल की आज मराठा आणि ओबीसी समाजामध्ये जो संघर्ष निर्माण करण्यामध्ये सरकारचा मोठं योगदान आहे. आपण एक गोष्ट अजून लक्षात येतं की जातीनिहाय जनगणना करण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं काँग्रेसनी भूमिका मांडली, आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडली. पण हे म्हणतात गरीब जात आहे, आता ह्या जाती नाही आहेत, पण संविधानिक व्यवस्थेला हे न मानणारं भाजप आहे, त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण झाले. हा छत्रपती शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये न्यायिक भूमिका घेणं हे सरकारची जबाबदारी होती, पण हे सरकार वादविवादामध्ये राहिली आणि जी काही दरी आज ओबीसी आणि मराठा समाजामध्ये निर्माण झालेली आहे त्याचा सगळ्या पापाचा वाटेकरी भाजप प्रणित सरकार महाराष्ट्रातला आहे आणि ती भूमिका आम्ही आज विधानसभेत मांडू.
नुकत्याच झालेल्या या चार राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत कॉंग्रेस पक्षानं सपाटून मार खाल्ला. आपली डाळ शिजत नाही हे देशातल्या तमाम कॉंग्रेस नेत्यांच्या लक्षात आलं. चार राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत तीन राज्यात भारतीय जनता पक्षानं कॉंग्रेसचा दारुण पराभव केला आणि सत्तेची स्वप्न बघत असलेल्या कॉंग्रेसच्या नेत्यांना क्षणात जमिनीवर आणलं. लोकांसाठी काहीही करायचं नाही, केवळ भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान Narendra Modi यांचा द्वेष करायचा हा एक कलमी कार्यक्रम कॉंग्रेसचा असतो. त्यांच्याकडं कसलाही अजेंडा नाही, कार्यक्रम नाही, हे सुद्धा लोकांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळंच लोकांनी कॉंग्रेसला तोंडावर आपटवलं याची जाणीव महाराष्ट्रातील कॉंग्रेस नेत्यांना झाली असल्यामुळं आता महाराष्ट्रात निवडणुकीच्या आधी कोणतं कार्ड खेळायचं तर ते जातीचं, हे धोरण कॉंग्रेसनं ठरवलं असल्यामुळं अशा पद्धतीची विधानं आज कॉंग्रेस पक्षाचे नेते करू लागलेत. अर्थात त्यांच्या या विधानाला महाराष्ट्रातील जनता भीक घालणार नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे, कारण कॉंग्रेसच्या आत्तापर्यंतच्या जातीच्या राजकारणाला लोक कंटाळलेले आहेत.
काही राज्यात जातीय दंगली होतील म्हणायचं, कधी अल्पसंख्याक असुरक्षित आहेत असं म्हणायचं. भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीनं काही करेल अशा प्रकारचं पिल्लू सोडून लोकांच्यात संभ्रम निर्माण करायचा हे उद्योग काँग्रेसच्या महाराष्ट्रातील नेत्यांकडून अलीकडच्या काळात सतत सुरू असतात. महाराष्ट्रात सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली Vividh जिल्ह्यांमध्ये सभा सुरू आहेत. यापूर्वी त्यांनी दोन वेळा उपोषणसुद्धा केलेलं आहे. त्यानंतर जिल्ह्या जिल्ह्यात कुणबी नोंदी शोधण्याचं काम सुरू झालं. काही लाख कुणबी नोंदी सापडलेल्या सुद्धा आहेत. एका बाजूला हे सुरू असताना दुसरीकडं ओबीसी समाजसुद्धा सभा घेऊन मराठा समाजाला आरक्षण द्या, मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये अशी त्यांची मागणी आहे. या दोन समाज घटकाकडून आंदोलनाच्या माध्यमातून केला जाणाऱ्या मागणीवरून Manoj Jarange Patil आणि ओबीसी नेते तसंच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री असलेले छगन भुजबळ यांच्यात कलगीतुरा रंगलाय. हे दोन नेते जरी एकमेकांवर टीका करत असले तरी आज महाराष्ट्रात गावागावामध्ये जाऊन पाहिलं तर काय ओबीसी आणि मराठा समाज एकमेकांविरोधात उभे आहेत, एकमेकांना पाण्यात बघत आहेत अशातला काही भाग नाही. जरूर महाराष्ट्रात दोन चार घटना घडल्या, पण याचा अर्थ महाराष्ट्र अशांत झालाय असा अजिबात नाही. रोज एकमेकांची तोंडं बघणारी आणि रोज एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे गावगाड्यातील लोक आजही अत्यंत गुण्यागोविंदानंच राहत आहेत आणि हेच काँग्रेस पक्षाला सहन होत नाही का काय असं म्हणण्याची वेळ आता आली आहे. हे सहन होईना म्हणूनच मराठा आणि ओबीसी वाद त्याचं खापर भारतीय जनता पक्षावर फोडण्याचं काम Nana Patole यांच्यासारखे नेते करू लागलेत. असंच काय तो याचा एक अर्थ काढता येईल. या राज्यात एकोणीसशे साठ सालापासून कोणी राज्य केलं, देशात कोणाची सत्ता होती, महाराष्ट्रात किती मराठा समाजाचे मुख्यमंत्री आत्तापर्यंत झाले, मराठा समाजाला आरक्षण हा विषय काय आता Manoj Jarange Patil यांनी उपोषण सुरू केलं म्हणून पुढं आला अशातला काही भाग नाही. यापूर्वीसुद्धा कित्येक वर्ष मराठा समाज आरक्षणाची आस लावून बसलेला आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी सुद्धा हा विचार मांडलेला होता. मग इतक्या वर्षात हा विषय का भिजत घोंगड्यात आहे याची उत्तरं मराठा समाजाच्या ज्येष्ठ नेत्यांकडं नसली तरी मराठा समाजातील सर्वसामान्य जनतेकडं मात्र नक्की आहेत. मग मराठा समाजाला आरक्षण मिळू शकलं नाही हे पाप कोणाचं हे सुद्धा मराठा समाजातील सामान्य लोक नक्की जाणून आहेत. मागील वेळीसुद्धा Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना राज्यात मराठा समाजानं एक नाही दोन नाही तब्बल अठ्ठावन्न मोर्चे लाखा लाखांचे काढले. अत्यंत शांततेत हे मोर्चे निघाले. फडणवीस सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलंसुद्धा, मात्र ते दुर्दैवानं सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. आणि आतासुद्धा मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही ही राज्य सरकारची भूमिका अजिबात नाही आहे, तर आरक्षण देण्याचीच भूमिका राज्य सरकारनं घेतलेली आहे. केवळ जातीच्या आधारावर राजकारण करायचं ही काँग्रेस पक्षाची जुनी सवय आहे, जुनी खोड आहे. आत्तापर्यंत काँग्रेस पक्षानं हेच केलं.
अमुक या पक्षाचे लोक सत्तेवर आले तर तुमचं काही खरं नाही म्हणून विशिष्ट समाजाला घाबरवून सोडायचं, हे उद्योग आता जुने झालेले आहेत. याला आता लोक काडी इतकी सुद्धा किंमत देत नाहीत. तरीही आपलं खाजवून खरूच काढायची, त्यातून काही जमलं तर जमलं अशा प्रवृत्तीमधून हा सगळा प्रकार सुरू आहे. तो केवळ आणि केवळ राजकारणासाठी, त्यामध्ये दुसरं बाकी असं काहीही नाही आहे. देशात राहुल गांधी यांनी मोहब्बत की दुकान म्हणून आणि भारत जोडो म्हणून पदयात्रा काढून बघितली, काय झालं तीन राज्यात? शेवटी लोक काम बघत असतात. माध्यमामध्ये केले जाणारे बिनबुडाचे आरोप बघून कोणीही मतदान करत नाही आणि आज देशाचं नेतृत्व हे Narendra Modi यांच्यासारख्या एका खमक्या नेत्याच्या हातात आहे. त्यांच्या नेतृत्वात भारताकडं वाकडी नजर करून बघण्याचं धाडस कुणी केलेलं नाही आणि ज्यांनी केलं त्यांना जशास तसं उत्तर देण्यात आलं, हे सुद्धा देशानं बघितलेलं आहे. त्यामुळं तीन राज्यात मोदी गॅरंटी चालली, नजीकच्या काळात येणाऱ्या लोकसभा आणि त्यानंतर महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत यापेक्षा काही वेगळं होणार आहे का? तर अजिबात नाही. महाराष्ट्रात सुद्धा मोदी गॅरंटीच चालणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळेच भारतीय जनता पक्षाला आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रात महायुतीला कसं अडचणीत आणता येईल, तर बाकी काही बोलण्यासारखं नाही आहे म्हटल्यानंतर काय, तर जातीचं राजकारण करून काय पदरात पडतं का हे पाहण्याचं काम सध्या काँग्रेसकडून सुरू आहे. तूर्त इतकंच. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंद करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.